पुणे महापालिका निवडणुकीसाठी महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक पुण्यात सुरू झालेली आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ देखील या बैठकीला पोहोचलेले आहेत. अण्णा, आज महायुतीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडते, कारण अर्ज दाखल करण्याची सुरुवात झालेली आहे, त्या पार्श्वभूमीवरती जागा वाटपाला देखील गती आलेली आहे.
निश्चितपणे महायुती म्हणून सुद्धा संपूर्ण राज्यामध्ये राज्यस्तरावर असेल, त्या त्या जिल्हा स्तरावर, महापालिका स्तरावरती भाजपा आणि शिवसेनेच्या युतीच्या संदर्भात खूप चांगली सकारात्मक चर्चा सगळीकडे चालू आहे. त्यामुळे आम्ही युतीमध्ये चांगल्या पद्धतीने लढू.
साधारणतः काय गणित ठरलंय जागा वाटपाचं पुणे महापालिकेसाठी?
प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं राहील. पुणे महापालिकेत आमच्या प्राथमिक दोन बैठका झाल्यात, आता अजून एक बैठक होईल आणि निश्चित होईल.
साधारणतः कधीपर्यंत पहिली यादी येण्याची शक्यता आहे? कारण अर्ज दाखल करायची पंचवीस तारखेपर्यंत,
वेळ आहे, त्याला वेळ आहे. माझ्या माहितीप्रमाणे नंतरच, पंचवीस नंतरच होईल. येस, चला,
काही नवीन अजून पक्षप्रवेश होण्यास चर्चा आहे, काय कधी
झाले तर तुम्हाला लक्षात येईलच.
दुसरं, दोन ठाकरे बंधू आज एकत्र आलेले आहेत, काय त्याचा परिणाम किती होऊ शकतो पुणे महापालिकेच्या?
काही काहीही परिणाम होणार नाही. मुळामध्ये दोन्हींचा आकडा तुम्ही जर पाहिला महानगरपालिकेतल्या नगरसेवकांचा आताही शून्य आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की काय फरक पडेल.
धन्यवाद. तर मुरलीधर मोहोळ या बैठकीला पोहोचलेले आहेत आणि ठाकरे बंधूच्या युतीचा काही फरक पडणार नाही. पंचवीस तारखेनंतर पहिली यादी जाहीर होईल. महायुतीच्या दोन बैठका देखील पार पडलेल्या आहेत असं मुरलीधर मोहोळ यांचं म्हणणं आहे आणि आज पुन्हा एकदा या बैठकीला ते पोहोचलेले आहेत आणि या बैठकीनंतर आज जागा वाटपाचं सूत्र हे निश्चित होण्याची शक्यता आहे. आणि आपण पाहू शकतो मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत काही प्रमुख पदाधिकारी आहेत आणि या सगळ्या बैठकीनंतर आज नेमकं जागा वाटपाचं काय सूत्र ठरतं ते देखील स्पष्ट होणार आहे आणि थोड्याच वेळात या बैठकीला आता सुरुवात देखील होणार आहे. कॅमेरामन अभिजित पिसेसह Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.